साहेबांचा तुमचा जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही, मला माहिती आहे, कल्पना आहे की आपण 3:30-4 वाजल्यापासून या ठिकाणी उपस्थित आहात.
मध्ये येऊ नका आता.
आता 8 वाजून या ठिकाणी गेलेले आहे. दुपारपासून जे आहे भुसे साहेब, चौधरी साहेब, आम्ही या नाशिक जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत या नाशिकच्या विविध ग्रामीण भागामध्ये, पेठ असेल, सुरगाणा असेल आणि आता या ठिकाणी नाशिकमध्ये हे कार्यक्रम आपण करतोय. आज आपण या ठिकाणी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि हे नाशिक जे आहे हे प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि या ठिकाणी माझे लोकसभेतील सहकारी आप्पा गोडसे यांनी या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण जो आहे हा नाशिकमध्येच या ठिकाणी राहिला पाहिजे. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला धनुष्यबाण जो आहे तो या नाशिकमध्येच या ठिकाणी राहणार आहे. आणि पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हेमंत आप्पा गोडसे यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पूर्ण बहुमताने जे आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. गेले अनेक वर्ष हेमंत आप्पा गोडसे जे आहेत या लोकसभेसाठी काम करतायत. मगाशी वेळेच्या अभावी जे आहे त्या ठिकाणी ते आपलं पूर्ण मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करू शकले नाही. काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या, पण मी त्यांना जवळून त्या ठिकाणी गेले 10 वर्ष लोकसभेतील सहकारी म्हणून पाहतोय की त्यांच्या कार्याची पद्धती जी आहे, कार्यशैली जी आहे, या ठिकाणी विविध जे आहे या नाशिकमध्ये आणण्याचं काम जे आहे हे हेमंत आप्पांनी या ठिकाणी केलेलं आहे.